सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान एकता तरुण मित्र मंडळ जामले प्लॉट केशवनगर मुंढवा येथे श्री दत्त जयंती सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठानचे हे एकविसावे वर्ष असून त्यामध्ये विविध विधी कार्यक्रम भजन कीर्तन घेण्यात आले. प्रामुख्याने सकाळी दत्तपूजा, श्री दत्त अभिषेक, होम हवन, गुरुचरित्र पारायण, सकाळची दत्तांची आरती, नंतर ह भ प सस्ते महाराज यांचे प्रवचन व शिवदुर्गा संगीत भजनी मंडळ ससाने कॉलनी यांचा भजनाचा कार्यक्रम, तसेच संध्याकाळी श्री दत्तांचा पाळणा, श्री दत्त जन्म सोहळा, दत्तांची महाआरती घेऊन दत्तांच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान दत्त जयंती सोहळ्याचे सात हजार ते आठ हजार भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. तसेच सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान एकता तरुण मित्र मंडळाच्या वतीने वर्षभर सामाजिक व धार्मिक शैक्षणिक कार्यक्रम राबविले जातात. या कार्यक्रमात सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले जाते. या श्री दत्त जयंती सोहळ्याचे आयोजन सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान एकता तरुण मित्र मंडळाकडून केले जाते. तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सभासद, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व दत्त भक्तांना दत्त जयंतीच्या हार्दिक अशा शुभेच्छा. सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान एकता तरुण मित्र मंडळ गेले एकवीस वर्षे आम्ही दत्त प प्रतिष्ठानच्या वतीने दत्त जयंती सोहळा हा साजरा करीत आहोत. मंडळाचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक सल्लागार यांनी जी स्थापन केलेली ही परंपरा आम्ही सर्व युवा पिढी आज अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने ती अतिशय हाताळतो आणि साजरी करत आहोत. या उत्साहामध्ये या दत्त जयंती सोहळ्यामध्ये सर्व दत्तभक्त येऊन आनंद घेतात आणि या दत्त जयंती सोहळ्याच्या माध्यमातून सात हजार लो म- लोकां दत्तभक्तांचा महाप्रसाद होतो आणि अतिशय उत्साहात अतिशय जल्लोषमध्ये हा उत्साह संपन्न होत असतो. आणि दरवर्षी या उत्साह आम्ही आतुरतेने म्हणजे एखादा सण किंवा एखाद्या घरात लग्न जसं असते तसं आमच्या प्रतिष्ठानच्या प्रत्येक सभासद या दत्त जयंतीची आतुरतेने वाट पाहत असतो आणि उत्साहात संपन्न करत असतो. यामध्ये सर्व प्रतिष्ठानच्या सर्व सभासदांचा मोलाचा वाटा आहे आणि ही परंपरा अशीच अखंड आम्ही अशी पर अखंड ठेवू हे मी असे प्रतिष्ठानच्या वतीने आश्वासन देतो. आणि अशाच या प्रतिष्ठानला जे जे अन्नदाते आहेत, जे द दानशूर व्यक्तिमत्व आहे, यांच्या सर्वांच्या सहकार्याने हा दत्त जयंती सोहळा अतिशय उत् उत्स्फूर्तपणे उत्साहात संपन्न होत आहे. तर या असाच अखंड राहण्यासाठी त्यांनी असेच सहकार्य करावे आणि सर्वांना पुन्हा एकदा दत्त जयंतीच्या हार्दिक अशा शुभेच्छा.
सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय संतोष रामचंद्र शिंदे, उपाध्यक्ष रमेश काशीनाथ शिंदे, खजिनदार राहुल शिवाजी बामणे, उपखजिनदार गजानन महादेव राणे, सेक्रेटरी प्रकाश जिजाबा जावळे, उपसेक्रेटरी अजित सूर्यकांत गुजर, हिशेब तपासनीस राजेश नमशिवाय कानडे, कार्याध्यक्ष जयदीप अशोकराव पिसाळ, संतोष किसनराव जकाते, भूपाल ज्ञानेश्वर वाबळे, श्रीकांत गोविंद भाग्यवंत, उत्सव प्रमुख राहुलदादा मोरबाळे, निलेश थोरात, अक्षय काळे, सुभाष काळे, अशोकराव जमदाडे, सुभाष बांदल, नीलकंठ माणिक शेट्टी, मंगेश जाधव, राहुल गौड, अमित पवार, अतुल बामणे, अजित गुजर, रतन सोनवणे, धनंजय पाटमासे, श्रीकांत भाग्यवंत, अक्षय काटे, संतोष खोपडे, पांडुरंग बांदल, शंकर चलवादी, प्रवीण माळी, गोविंद परब, राहुल भोसले, प्रवीण जामले, राजू शिंदे, गजानन राणे आदी सभासद सोहळ्यात उपस्थित होते.
सर्वप्रथम नमस्कार सर्वांना. आज केशवनगर जांभले प्लॉट इथे सर्व अ, सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने आज खूप थाटामाटात इथे दत्त जयंती साजरी केली जात आहे. नागरिकांचाही खूप प्रतिसाद आहे. खूप आनंदाने हा उत्सव इथे साजरा केला जात आहे. आम्हीही सगळे आलो आहोत. आपणही सगळ्यांनी याचा प्रसादाचा लाभ घ्यावा. आपल्या सर्वांना दत्तजयंतीच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
एकता तरुण मित्र मंडळ व तसेच सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान वर्ष एकविसावे त्यानिमित्त आपण दत्तजयंती सोहळा सादर केलेला आहे. आर तसेच पाच ते सहा हजार लोकांचा महाप्रसादाचा कार्यक्रमही मंडळाने ठेवलेला आहे आणि त्याबद्दल सर्व आपल्या सभासदांचे, आपल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांचे आभार आणि आलेल्या सर्व भाविकांचे स्वागत. धन्यवाद.
सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान यावेळेससुद्धा दत्त जयंती सोहळा जोरात चालू आहे आणि सर्व भक्तांचे, सर्व आलेल्या पाहुण्यांचे सहर्ष स्वागत करत आहे आणि सर्व देणगीदार व अन्नदान सर्व भाविक, सर्व आमचे कार्यकर्ते मनापासून काम करत आहे, त्यामुळं आम्ही सर्वांचे आभार मानत आहे.
यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आले. त्यामध्ये माननीय राजेंद्र बापू गायकवाड, बंडूतात्या गायकवाड, साईनाथ बाबर, अजितकाका गायकवाड, पूजाताई कोदरे, संदीपदादा लोणकर, अमित आबा घुले, अजित आबा घुले, किशोर धायरकर, देवेंद्र भाट, विठ्ठल राजे पवार, अजयदादा जाधव, जितीन कांबळे, डॉक्टर दादा कोदरे, सागरदादा कोदरे, संतोष पाखरे, महादेव दंदी, बाळासाहेब विभुते, साहेबराव लोणकर, सोमनाथाप्पा शिंदे, विक्रम लोणकर, राहुलदादा शिंदे, रमेशदादा राऊत, शक्तिदादा प्रधान, विकी शिवाजी माने, धैर्यशील भैया गायकवाड, सूरजदादा पवार, अक्षयदादा देशमुख, सोमनाथ गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. मुंढवा पोलीस स्टेशनचे माळीसाहेब व नीलकंठ जगताप साहेब यांनी प्रतिष्ठानला शुभेच्छा दिल्या.
आयोजित आयोजित स सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठानच्या वतीने आलेले सर्व भाविकांचे हार्दिक अभिनंदन.
अ, सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठानच्या वतीने एकविसावे वर्ष चालू आहे. अन्नदान हा प्र आणि प्रसंग बाकी सगळ्या लोकांचा जर प्रतिसाद बघत तर लोकांचा प्रतिसाद वाढतच चाललेला आहे. त्याच्यामुळं अजून अनेक कार्यकर्त्यांना सगळ्यांना आनंदाचा उत्साह आहे यात.
मी संतोष जकाते, एकता तरुण मित्र मंडळाचा एक छोटासा कार्यकर्ता. सालाबादप्रमाणे सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठानचं यावर्षीसुद्धा जन्मोत्सव थाटामाटात आहे, होणार आहे, चालू आहे. तरीसुद्धा सर्व भक्तांनी प्रसादाचा लाभ घ्यावा, सहकार्य केलं आहे सर्व मुलांनी, कार्यकर्त्यांनी, यांचं मी आभार मानतो.
सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान एकता तरुण मित्र मंडळ आम्ही गेली एकवीस वर्ष मोठ्या उत्साहाने श्री दत्त जयंती सोहळा साजरा करतो आणि आमच्या या कार्यक्रमाला दत्तभक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. त्याबद्दल प्रथम मी सर्व दत्तभक्तांचे सहर्ष असं स्वागत करतो व आभार मानतो. तसंच आमचे गेली एकवीस वर्ष हा दत्त जयंती सोहळा आमचा प्र आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने साजरा करतो आम्ही. आणि आम्ही प्रतिष्ठान नसून आम्ही एक कुटुंब असल्यासारखे आमचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक व कार्यकर्ते हा दत्त जयंती सोहळा मोठ्या उ- उत्साहाने साजरा करण्यासाठी अहोरात्र कष्ट करतात. त्याबद्दल मी त्या सर्व कार्यकर्त्यांचेही आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. आज दत्त जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने केशवनगर परिसरातील सर्वात मोठा दत्त जयंतीचा उत्सव साजरा करणारे एकता मित्र आणि सलग एकवीस वर्ष हा दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करणारं केशवनगरमधील एकता मित्र मंडळ आणि त्या एकता मित्र मंडळाच्या आज सूर्यमुखी दत्त मंदिराच्या ठिकाणी आपण आज दत्त जयंतीच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण जमलेलो आहोत. खरं तर आम्ही दर मी पण दरवर्षी मला वाटतं गेली सतरा अठरा वर्षापेक्षा जास्त झाले असतील की या कार्यक्रमाला येण्याचं मला या समितीचे सर्व जे संतोष शिंदे असतील, आमचे बांदल असतील, राहुल मोरबाळे असेल, सर्वच आमचे प्रकाशजी असतील, सगळ्यांच्या माध्यमातून निमंत्रण येत असतं आणि एक चांगला उत्सव एक एकता मित्र मंडळ हा या ठिकाणी दत्त जयंतीचा साजरा करतो. एकता मित्र मंडळ सर्वार्थाने तसं पाहिलं तर खरं समर्पक नाव या मंडळाचं ठेवलं तर कशा ते अशा पद्धतीनं की एकता मित एकता ही खऱ्या अर्थानं जर मंडळाची कुठं दिसत असेल, या मंडळामध्ये मी पाहिलं की तसे थोडेफार वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या राजकीय विचारधारेचे लोक का असतात, परंतु मंडळ म्हणून मी सतत पाहतो की हे सगळेजण एकत्र असतात आणि एकत्र चांगल्या प्रकारचं काम करतात. आणि त्यातूनच ह्या आपण पाहत असाल आत्ता की समोर हे हजारो नागरिक या ठिकाणी मंडळ त्यांच्या <clears throat> हजारो नागरिकांना या परिसरातील मंडळ ह्या महाप्रसादाचं अन्नदानाचं फार अतिशय पुण्याचं असं काम या ठिकाणी करत असतात आणि या माध्यमातून आपल्या हिंदू संस्कृती जिवंत ठेवण्याचा आणि हिंदू संस्कृतीचे सर्व कार्यक्रम चांगल्या प्रकारे घडवून एक चांगल्या प्रकारचं वातावरण आपल्या परिसरामध्ये करत असतात. याचा मला खरंच म्हणजे मी मनापासून या गोष्टीचं या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो. अशाच प्रकारचे उपक्रम हे या मंडळाच्या माध्यमातून आणि हे सर्वच या परिसरातील नागरिकांना च्या हिताचे उपक्रम हे फक्त एकता मित्र मंडळ दत्त जयंती नाही तर वर्षभरातले अनेक कार्यक्रम उपक्रम सगळे महापुरुषांचे जयंत्या असतील किंवा वेगवेगळे जे सं सर्व समाजाचे म्हणजे नुसतं हिंदूच नाही तर आमच्या बौद्ध समाजाचा सुद्धा बौद्ध विहाराचा असेल, हे सर्व समाजाला मानणारा हा आमचा वर्ग आहे आणि चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी करत आहेत. त्या त्यांना त्यांच्या कामाला माझ्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी दत्त जयंतीच्या आपणा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सर्वप्रथम श्री गुरुदेव दत्त निमित्त सर्वांना गुरुदेव दत्त जयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपल्या केशवनगर भागातील प्रतिष्ठित सूर्यमुखी दत्त मंदिराच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दत्त जयंतीचा समारंभ अतिशय उत्साहपूर्वक आणि भक्तिमय वातावरणात या ठिकाणी साजरा केलेला आहे. त्याचप्रमाणे महाप्रसादाचंही या ठिकाणी यांनी आयोजन केलेलं आहे. मी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं संतोष शिंदे, रमेश शिंदे, भूपाल वाबळे या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून कौतुक करतो. वर्षभर हे मंडळ अतिशय चांगल्या प्र प्रकारे सामाजिक उपक्रम राबवत असतं आणि ही मुलं अतिशय प्रामाणिक आणि खूप चांगल्या प्रकारे काम करून समाजामध्ये एक आदर्श निर्माण करतायत. मी पुन्हा एकदा सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान एकता तरुण मित्र मंडळ यांच्यातर्फे दरवर्षी अगदी उत्साहात, आनंदी वातावरणात आणि कार्यकर्त्यांच्या अथक प्रयत्नातून आणि कष्टातून, लोकांच्या देणगीतून, वर्गणीतून हा फार मोठा उत्साह आणि एकता मित्रमंडळ साजरा करत आहे. दरवर्षी या ठिकाणी त्यानिमित्त प्रवचन, नंतर पाळणा, प्रदक्षिणा, आरती आणि फार मोठा महाप्रसादाचा अन्नदानाचा कार्यक्रम होतो. दत्तप्रभूंनी यांना एकता मित्र मंडळाला अशीच सद्बुद्धी देऊन कार्यकर्ते आणि या भाविक भक्तांना सद्बुद्धी द्यावी, त्यांच्याकडून हे अमोल आणि अतिशय याचं धार्मिक कार्य मोठ्या आनंदाने आणि जगाच्या उद्धाराकरिता असे कार्यक्रम कुठेतरी क्वचित होतात, त्यांच्याकडून असेच कार्यक्रम दत्तप्रभूंनी करून घ्यावेत ही मी त्यांच्या चरणी विनंती करतो, त्यांना प्रार्थना करतो आणि इथंच मी माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी सुभाष सदाशिव बांदल, सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठानचा सभासद. सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान सालबादप्रमाणे एकविसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. हे मंडळ गेले अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात विविध स्पर्धा, अनेक सामाजिक बांधिलकी जोपासून उपक्रम राबवत असून मंडळाच्या माध्यमातून कुणालाही काही ना काही मदतीचा ओघ आम्ही करत असतो. या मंडळास अनेक दानशूर व्यक्ती कुठल्याही पद्धतीने वर्गणीच्या माध्यमातून, वस्तूच्या माध्यमातून ह्या दत्त जयंती सोहळ्यास काहीच कमी पडत नाही. दत्त महाराजांची कृपा जशी भक्तांवर आहे तशी कार्यकर्त्यांवर बी आहे. हा एक दत्त जयंती सोहळा मुंढवा केशवनगर मांजरीमध्ये माझ्या मते हा मोठ्या प्रमाणात आपला केशवनगरचाच असणार आहे अशी आम्हाला ग्वाही आहे. आणि यामध्ये हे कार्यकर्ते गेली महिनाभर अहोरात्र परिश्रम करून या कार्यक्रमाची शोभा वाढवतात आणि याच्यामध्ये मंडप डेकोरेटर असेल, आचार्य असतील, आमचेही कायमचे लोक आम्हाला खूप सहकार्य करून आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा दत्त जयंती सोहळा खूप आनंदाने आणि भक्तिभावाने संपन्न होत आहे. सर्व दत्तभक्तांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि दत्तांच्या कृपेने सर्व भक्तांचं मंगलमय कल्याण हो हीच खरी शुभेच्छा आणि सदिच्छा.